मुखेड शहरातील राजमाता जिजाऊ वसतिगृहामध्ये जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून यावेळी दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर पांडुरंग शिरामे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभळीचे मुख्याध्यापक सूर्यवंशी सर, केमिस्ट्री तालुका अध्यक्ष बाळानंद गबाळे, सहशिक्षक तळेगावे, SC. Jadhav यांची प्रमुख उपस्थिती होती. पहा News9marathi चा खास रिपोर्ट.
आज आपण राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांची जयंती आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती एकत्रितरित्या जिजाऊ वसतिगृह येथे साजरा करण्यासाठी आपण उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय सूर्यवंशी सर, आदरणीय गबाळे सर, जाधव सर, बिरादार सर आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, बिरादार सर यांचे जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आज आपण 10 ते 15 वर्षापासून मुखेड शहरामध्ये राजमाता जिजाऊ हॉस्टेल चालवत आहोत. घडवण्याचे जे काम असतं हे आपले गुरुजन आणि आपल्या आयुष्यामध्ये जे व्यक्ती येतात त्यांचं आईवडिलाच्या नंतर सर्वात महत्त्वाचं काम असतं ते आई आणि वडील हे आणि शिक्षक या तिहेरी भूमिकेमध्ये बिरादार सर काम करतात. त्यांच्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. हे प्रत्येकाला संधी मिळत असते, पण त्या संधीचं सोनं जो करतो तोच यशस्वी बनतो. प्रल्हाद केशव अत्रे, प्राध्यापक शिवाजीराव भोसले हे जे व्यक्ती आहेत ना महाराष्ट्र गाजवलेले, हे व्यक्ती केवळ भाषण ह्या एकट्या कौशल्यामुळं त्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवून सोडलेला आहे आणि महाराष्ट्र घडवलेला सुद्धा आहे. अटल बिहारी वाजपेयी संसदेमध्ये भेटलेल्या प्रत्येक सेकंदाचं सोनं केलेलं आहे, प्रत्येक सेकंदाचं सोनं केलेलं आहे.
कोणतेही क्षेत्र आपल्या नशिबाला वाट्याला जरी आलं, त्याच्यामध्ये जर ज्या व्यक्तीमध्ये बोलण्याचं कौशल्य नसेल तो व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये अजिबात यशस्वी होणार नाही. जसं शरीराला जगण्यासाठी अन्नाची गरज आहे, तसं समाजामध्ये नाव लौकिक कौशल्य कमवण्यासाठी भाषण आणि स्टेजवर येऊन बोलण्याची कला ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तर ही जी कला आहे बोलण्याची, प्रत्येक वेळेस जेव्हा संधी मिळते त्यावेळेस भाषणामध्ये भाग घ्यायचं, स्टेजवर यायचं आणि भाषण चांगलं करायचं. हे सरांचं खरोखरच अतिशय अभिनंदन आहे, अभिनंदनास पात्र आहेत. हे संधी आम्ही सर हे महापुरुषांचे विचार, महापुरुषांचे त्यांच्याबद्दल वाचन, भाषण करण्यासाठी काय करावं लागतं? सगळ्यात महत्त्वाचं वाचन करावं लागतं, वाचावं लागतं. त्या वाचनामध्ये ज्या गोष्टी येतात त्या व्यक्ती ऑटोमॅटिक डोक्यामध्ये जातात आणि माणूस त्या पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करत असतो. मी खेड्यातला आहे, मला कसं बोलता येईल? मी पण खेड्यामधलाच. माझे आई वडील आत्ता शेतामध्ये काम करतात. माझे आई वडील आत्ता शेतामध्ये काम करतात आत्ता ह्या वेळेला. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून मी घाबरून बसून जमत नाही. माझ्याबरोबर शिक्षकाची मुलं होते, डॉक्टरची मुलं होते, बरोबर आहे? डॉक्टरचा मुलगा आहे, शिक्षकाचा मुलगा आहे, त्यांना चांगल्या सुविधा मिळत आहेत म्हणून ते मोठे होतात असं अजिबात नाही. कळलं का? शिक्षण हे सर्वांना समानच मिळत असतं, सगळ्यांना. भाषेचा तर आडसर अजिबातच नाही. तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये शिकायला मिळत नाही म्हणून मानसिक खचीकरण करून घ्यायची अजिबातच गरज नाही.
माझ्या कवितेचं नाव आहे स्वप्नातील परी. लहान मुलांसाठी आहे. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी. परी कुठं बघतो रे आपण? प्रत्यक्षात बघतो का? कुठं? स्वप्नात तर बघतो आणि टीव्ही मध्ये सुद्धा बघतो. टीव्ही मध्ये आपण परीचे सिरियल वगैरे पाहतो. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी.
स्वप्नामध्ये नेले मला चॉकलेटच्या बंगल्यात, स्वप्नामध्ये नेले मला चॉकलेटच्या बंगल्यात, खूप सारे चॉकलेट तिने टाकले माझ्या पुढ्यात, खूप सारे चॉकलेट तिने टाकले माझ्या पुढ्यात. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी. स्वप्नामध्ये तिने मला पंख बसविले, स्वप्नामध्ये तिने मला पंख बसविले, इकडून तिकडून तिने मला उंच उंच नेले, इकडून तिकडून तिने मला उंच उंच नेले. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी. तर सगळ्यात एक प्रश्न असतो ग्रहपाठाचा. रोजच्याच ग्रहपाठाचा मी प्रश्न तिथे मांडला, रोजच्याच ग्रहपाठाचा मी प्रश्न तिथे मांडला, एका चुटकीत तिने माझा ग्रहपाठ केला, एका चुटकीत तिने माझा ग्रहपाठ केला. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी. स्वप्नामध्ये रोज रोज परिताई यावी, स्वप्नामध्ये रोज रोज परिताई यावी, आवडीचा खाऊ तिने सोबत घेऊन यावी, आवडीचा खाऊ तिने सोबत घेऊन यावी. काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, काल माझ्या स्वप्नामध्ये आली होती परी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी, टीव्ही मध्ये दिसलेली हुबेहूब खरी. खूप खूप धन्यवाद.
आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने उपस्थित आपल्या मुखेड येथील तरुण आणि अडचणी काय आहेत हे आत्ताच सांगितलेले आहेत असे श्रीरामे डॉक्टर आणि आमचे सावकार सावरगावचे आमचे जुने मित्र आहेत जाधव सर आणि डॉक्टर साहेबांच्या पूर्वी जे भाषण करून गेलेले कोणते सर होते? तळेगावे सर. मित्रो, डॉक्टर साहेबांनी खरंच काय पाहिजे हे आपल्याला सांगितलेलं आहे.
अशा कार्यक्रमातून ज्यांना खरंच जाणीव आहे हे ओळखण्याचं काम बिरादार सरांचं आहे. मी मागच्याही कार्यक्रमाला आलो होतो. आपल्याला काय लागतं आणि कोणाकडून काय मिळतं किंवा कसा आपले विद्यार्थी कोणाकडून प्रोत्साहित होऊ शकतात हे त्यांना चांगलं माहीत आहे. म्हणून बुद्धीला चालना देणे, कारण आपला इतिहास आहे, त्यांची प्रेरणा घेऊन आपण कार्य करावं लागतं. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. पहिला गुरु कोण असेल तर आई आहे, कारण गुरुजींच्या हातात तुम्ही येण्याच्या अगोदर आईकडं असता आणि जन्मल्याबरोबरच आपल्याला त्याची ओळख असते त्या बाराखडीची. पण तुम्हाला काय माहिती आहे हे जाणण्यासाठी गुरु लागतो. आईचं जे ममत्व आहे ते ममत्व ज्या मातेनं दिलं, नुसतं बाळाला जन्म देणे हाच प्रकार नाही. आई, डॉक्टर साहेबांनी सांगितलं, आई वडील हे जन्म देतात, पण जन्म देण्यापेक्षाही सगळ्यात मोठं काम तुम्हाला घडवणे आहे. सर्व तुमच्यात आहे, पण तुमच्यात आहे ही जाणीव करून द्यावी लागते. त्याच्यासाठी असे तज्ज्ञ लोक लागतात, पाहणारे दृष्टीवान लोक पाहिजे.
जिजामाता यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. त्यानंतर राष्ट्रीय युवा दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. आभार मानतो. धन्यवाद.
पण आमच्या वसतिगृहातून खूप MBBS MD doctor माझ्या हातून घडलेले आहेत की ज्यांचं मी 10वीपासून ते त्यांच्या डिग्रीपर्यंत की मी त्यांच्यासाठी प्रयत्न करत असतो, स्वतः ॲडमिशन घ्यायला जात असतो सोबत. आमच्याकडे उपस्थित राहिले आणि आमच्या विद्यार्थ्यांना अमूल्य असे मार्गदर्शन केलं. याबद्दल मी आमच्या जिजाऊ परिवाराच्या वतीनं, बिरादार परिवाराच्या वतीनं आणि आमच्या सर्व विद्यार्थ्याच्या वतीनं पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप जिजाऊ जयंतीनिमित्त, स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि आलेल्या मान्यवराचं परत एकदा अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या वतीनं हा आपला छोटेखानी कार्यक्रम समारंभ संपला असं मी जाहीर करतो. सर्वांनी.